नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर शेळीपालन करत असाल तर तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल की आपल्या शेळ्या पॉलिथिनच्या बॅग, कपडे किंवा दोऱ्या वगैरे अशा चावत असतात. तर मित्रांनो, त्याचं मुख्य कारण काय आहे की त्यांना पूर्ण आपले जे विटॅमिन्स, मिनरल्स असतात किंवा खनिजं असतात ते आपल्या खुराकाद्वारे किंवा आपल्या चाऱ्याद्वारे पूर्ण जात नसतात. त्यामुळे शेळ्या काय करतात, पॉलिथिनच्या बॅग, कपडे वगैरे चावत असतात. तर त्यावर रामबाण उपाय काय आहे मित्रांनो, हे बघा काळं मीठ, याला हिंदीमध्ये काला नमक आणि इंग्लिशमध्ये ब्लॅक सॉल्ट म्हणतात बघा मित्रांनो. हे हिमालयाच्या पर्वतातील उत्पादित होणारे ज्वालामुखी खडक आहे मित्रांनो. यामध्ये बघा सोडियम आणि सल्फर खूप चांगल्या प्रमाणात असते. त्यामुळे काय होतंय, आपल्या शेळ्या जे पॉलिथिन वगैरे खातात ते लगेच बंद होते मित्रांनो. तसेच यामध्ये इतर क्षार व पोषक तत्वे खूप चांगल्या प्रमाणात आहेत. त्यामुळे काय होतं, आपल्या शेळ्यांचं जे अपचन किंवा पोटफुगी, गॅसेस यावर पण याचा मित्रांनो खूप चांगला रिझल्ट आहे. तसं तुम्ही शेळीपालनात बघू शकता, तुम्ही शेळीपालन जर करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की शेळ्यांच्या मानाला वगैरे गाठा येतात बघा. तर त्या गाठा गाठावर पण मी मित्रांनो याचा खूप चांगला रिझल्ट आहे. तसेच शेळ्या जर पाणी पित नसतील किंवा चांगल्या प्रमाणात जर खा चारा खात नसतील तर तुम्ही काळं मीठ देऊन बघा मित्रांनो, शंभर टक्के रिझल्ट मिळतो बघा. आता याची द्यायची पद्धत सांगतो मित्रांनो. हे असा एक एक दीड दोन तीन चार किलो पाच किलोपर्यंत याचे असे खडे मिळतात. तरी जसा खडा आहे तसाच आणून बांधायचा, असं एखाद्या असं समजा काय दोरीला वगैरे बांधून अडकायचा. याला बघा सांगतो, बारीक करायचं नाही. बारीक जर केलं तर आपण काय करतो, बारीक करून चाऱ्यात किंवा पाण्यामध्ये टाकत असतो, तर ते खूप जास्त प्रमाणात पण जाऊ शकतं. त्यामुळे काय करायचं, त्याला एका दोरीला बांधून अडकायचं. अडकेलं की जसं शेळ्यांना लागन तसं शेळ्या चाटतात. तर मित्रांनो, तुम्ही जर बंदिस्त शेळीपालन करत असाल तर या काळ्या मिठाचा वापर नक्की करा, खूप चांगले रिझल्ट आहेत बघा. ते बघा कशा चाटायलेत बघा. याला काय करायचं मित्रांनो, एक ड्रिल मशीनच्या साहाय्याने याला एखादं भोकड पाडून याला दोरीनं असं वर झाडाला वगैरे अटकून ठेवायचं. बघा कशा चाटायल्यात. तुमच्या शेळ्यामध्ये जर भूक वगैरे लागत नसेल मित्रांनो, किंवा जास्त पाणी पित नसतील किंवा जास्त खुराक खात नसतील तर हे एकदा देऊन बघा मित्रांनो, चांगला रिझल्ट मिळतो. मी माझ्या फार्मवर ठेवत असतो नेहमी, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे, चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.